शासन निर्णयाची पेटवली होळी. इयत्ता पहिलीपासून हिंदी सक्ती विरोधात शिवसेना उबाठा गटाचे धरणे आंदोलन. संपूर्ण महाराष्ट्रात हिंदी भाषेच्या सक्ती विरोधात वातावरण चांगलेच तापले आहे. याच पार्श्वभूमीवर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रात धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. यावरच वर्धेच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे इयत्ता पहिलीपासून विद्यार्थ्यांना हिंदी सक्ती करण्याचा अध्यादेश फडणवीस सरकारद्वारे देण्यात आले होते. याच्याच विरोधात शिवसेना उबाठा गटाद्वारे हिंदी सक्तीच्या अध्यादेशाची सामूहिक होळी जाळत सरकारच्या विरोधात धरणे आंदोलन करण्यात आले आहे. शेतकऱ्यांचे, सुशिक्षित बेरोजगारांचे, आरोग्याचे, महागाई यासारख्या अनेक प्रश्नांना बगल देत मराठी माणसाच्या मनात तेढ निर्माण करण्याचे कार्य सरकार करत असल्याचे आरोप उबाठा गटाद्वारे करण्यात आले. सोबतच आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद भोमले यांनी शिवबंधन बांधून शिवसेना उबाठा गटात प्रवेश केला. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजेंद्र खुपसरे, उपजिल्हाप्रमुख सतीश धोबे, वर्धा शहर प्रमुख मिलन गांधी, महिला उपजिल्हा संघटिका भारती कोटमकर यांच्यासह इतर शिवसैनिक व महिला उपस्थित होते. पलाश उमाटे, Jansangram news, Wardha.